हेरे परिसरात मोबाईलच्या युगातही नाट्यकलेचा झेंडा उंच. गावागावातून ऐतिहासिक नाट्यांचं सादरीकरण. गरजले सह्याद्रीचे कडे नाटकानं प्रेक्षकांची मनं जिंकली.
गोवा, मुंबई, पुणे अशा शहरामध्ये वर्षभर काम करणारे कलाकार यात्रेच्या हंगामात गावाकडे येतात आणि आपल्या नाट्यकलेच्या माध्यमातून लोकांसमोर इतिहास, समाजप्रबोधन आणि मनोरंजनाचा रंगमंच साकारतात. हेरे परिसरातील गुढवळे, खामदळे, हेरे, नांदवडे, पार्ले, कळसगादे, जुलुगडे, पाटणे, आसगाव, कोदळी, गुळंब या गावातील कलाकारांनी नाट्यकला जपण्याचे काम मोठ्या निष्ठेने केले आहे. सध्याच्या डिजिटल युगातही यात्रेच्या काळात गावोगावी प्रेक्षकांनी रंगभूमीकडे ओढ घेतली आहे. ऐतिहासिक, राजकीय, सामाजिक आशयाची नाटके सादर करत असताना वेशभूषा, अभिनय आणि भाषणशैलीकडे विशेष लक्ष दिले जाते. वडिलोपार्जित नाट्यकलेचा वारसा जपत प्रेक्षकांना केवळ करमणूकच नाही तर इतिहासाची जाणीवही दिली जाते. यावर्षी जेलवडे गावातील यात्रेत सादर करण्यात आलेल्या गरजले सह्याद्रीचे कडे या नाटकाने प्रेक्षकांची मने जिंकली. शिवकालीन इतिहासावर आधारित या नाटकात छत्रपती शिवाजी महाराज यांची भूमिका शशिकांत तानाजी गावडे यांनी तर अफजल खानाची भूमिका एकनाथ पुंडलिक गावडे यांनी साकारली. हुबेहूब वेशभूषा, संवाद आणि अभिनयामुळे या नाटकाने पंचक्रोशीत एक वेगळाच आदर्श निर्माण केला. असलेल्या प्रेक्षकांना स्थानिक रंगभूमीवरूनही त्याच इतिहासाची अनुभूती देण्याचे कार्य हेरे परिसरातील नाट्य कलावंतांनी अत्यंत यशस्वीरित्या पार पाडले आहे. इतर कलाकारांच्या समर्पित सादरीकरणानेही संपूर्ण प्रेक्षकवर्ग मंत्रमुग्ध झाला.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.